अवकाळी पाऊस व गारपिटीने पिकांच्या झालेल्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करून वस्तुनिष्ठ अहवाल शासनास सादर करा. आमदार संतोष पाटील दानवे. भोकरदन व जाफराबाद तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस व गारपिटीने शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्या पार्श्वभूमीवर आज रविवार रोजी 3 मार्च रोजी आमदार संतोष पाटील दानवे यांनी भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई, पारध बुद्रुक, पारध खुर्द, लेहा आणि शेळूद येथील या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. यावेळी तहसीलदार संतोष बनकर, भोकरदन तालुका कृषी अधिकारी रामेश्वर भुते, गटविकास अधिकारी बोडके, संबंधित गावचे तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांची उपस्थिती होती. यावेळी आमदार संतोष पाटील दानवे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत यावेळी त्यांना धीर दिला आहे. तर अवकाळी पाऊस आणि गारपिटीने पिकांच्या झालेल्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करून वस्तुनिष्ठ अहवाल शासनास सादर करण्याच्या सूचना देखील यावेळी आमदार संतोष दानवे यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिल्या. यावेळी परिसरातील शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मराठवाड्यासह जालना जिल्हा आणि विशेषतः भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये अगोदरच दुष्काळ परिस्थिती असताना त्या ठिकाणी दुष्काळामध्ये पाऊस पर्जन्यमान कमी झालं आणि खरीप पीक त्या ठिकाणी शेतकऱ्यांना घेता आलं नाही. मधल्या काळामध्ये अवकाळी पाऊस झाला आणि त्यानंतर कसं तरी रब्बी घेऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना मागच्या 4-5 दिवसांपासून गारांसह अवकाळी पाऊस या परिसरामध्ये झालेला आहे आणि त्यामुळं या परिसरात जे काही हरभरा असेल, गहू असेल, मक्का आहे, ज्वारी आहे, हे फळबाग आहे, तर असे सर्व पिकांची आणि फळबागांची नासधूस त्या ठिकाणी झालेली आहे. गारांचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात होतं आणि म्हणून मी 2 दिवसांपूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची भेट घेतली, त्यांना परिस्थितीचा आढावा दिला. त्यांनीसुद्धा तात्काळ देवेंद्रजी फडणवीस यांनी सभागृहामध्ये निवेदन केलं की तात्काळ पंचनामा करा, कारण आपल्याला शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. आणि मलाही सूचना केल्या त्याप्रमाणे आता आम्ही तहसीलदार साहेब असतील, कृषी अधिकारी माझ्यासोबत आहेत किंवा प्रशासन सगळंच या ठिकाणी पंचनामे करण्यासाठी माझ्यासोबत आहे. आणि म्हणून शेतकरी बांधवांचा हा तोंडाचा घास आज जो आपण बघतो या गारपिटीने आणि अवकाळी पावसांनी हिसकावून घेतलेला आहे. निश्चितपणे सरकारच्या माध्यमातून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना अनुदानाच्या स्वरूपामध्ये आपण दिलासा देऊ, हा विश्वास मी आजच्या प्रसंगी त्यांना देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही फळबागांची पाहणी केली, पिकांची पाहणी केली, तर सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहे. कारण की कुठलंच पीक असं नाही आहे की जे आज त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हातात येणार आहे. गहू, हरभरा, मक्का, ज्वारी, सगळ्या भाजीपाला किंवा हे जे काही फळबागा असतील हे उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि त्यामुळं प्रशासन सरसकट पंचनामा या परिसराचं पिकांचा आणि फळबागांचं करतंय. लवकरात लवकर हा अहवाल आपण राज्य सरकारकडे जाऊ देऊ आणि लवकरात लवकर ही मदत शेतकऱ्यांपर्यंत त्या ठिकाणी देण्यात येईल, हा विश्वास मी आजच्या प्रसंगी या ठिकाणी व्यक्त करतो.